नवी मुंबईतल्या भूखंड विक्री प्रकरणावरून भाजपचे नेते आणि आमदार गणेश नाईक आता संतप्त झालेत. विधानसभेमध्ये गणेश नाईक यांचा आक्रमक चेहरा पाहायला मिळाला आणि विशेष म्हणजे सत्ताधारी भाजपचे आमदार असलेले गणेश नाईक यांनी राज्य सरकारमधले काही अधिकारी आणि Cidco चे काही अधिकारी हे भ्रष्ट असल्याचं सांगत मुख्यमंत्र्यांच्या शब्दाला काही किंमत आहे का असा प्रश्न उपस्थित केलाय.
झाल्या.
एक प्रकारे एकनाथ शिंदेंवरच टीका असल्याची राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू आहे.
मग इथल्या गावठाणातल्या लोकांना, प्लॉटमधल्या लोकांना मैदान, गार्डन, हॉस्पिटल, शाळा अशा गोष्टी.
आणि गणेश नाईक यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
तुम्ही खूप मोठा गौप्यस्फोट केलेला आहे का सरकारमध्ये बिल्डरांचे दलाल आहेत, हे खूप मोठा आरोप आहे. काय भाष्य आहे तुमचं नक्की?
नाही बघा, बाब अशी आहे की मुंबईची गर्दी कमी करण्यासाठी नवी मुंबईची निर्मिती झाली. 1970च्या घरात आमच्या शेतकऱ्यांच्या जमिनी 50 नवे पैसे मीटरने घेतल्या. आज त्या जमिनीची किंमत 2.5 लाख रुपये मीटरने जाते. अशा परिस्थितीत नवी मुंबई महानगरपालिका म्हणजे आमच्या स्थानिक लोकांकरता, झोपडपट्टीच्या आणि टाउन मधल्या लोकांच्या करता गार्डनचे भूखंड, मैदानाचे भूखंड, हॉस्पिटलचे, शाळांचे हे माननीय मुख्यमंत्र्यांनी निर्देशित केले सुद्धा 13 महिन्यापूर्वी. हे अधिकारी त्याच्यावर कारवाई करायला तयार नाहीत आणि किंबहुना बिल्डरच्या हिताकरता हे महानगरपालिकेला आदेशित करतात की तुम्ही त्यांना पाणी पुरवठा द्या, ना स्वच्छता त्यांची तुम्ही त्यांना सुरू करा. म्हणजे हे जे दलाल आहेत राज्य शासनामध्ये दलाल अधिकारी, त्या अधिकाऱ्यांच्या सर्व गोष्टी उघड करण्याकरता त्या ठिकाणी मी आरोप केलेला आहे की माननीय मुख्यमंत्र्यांच्या जर आदेशाला तुम्ही 5 पैशाची किंमत देणार नसेल तर तुम्ही तसं उत्तर द्या. आम्ही लोकांना सांगू की बाबा या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांच्या आदेशाला 5 पैशाची किंमत नाही. तेवढ्यात माननीय उद्योगमंत्री उदय सामंतांनी सांगितलं की त्या ठिकाणी एकनाथजी शिंदेंनी सांगितलं की अधिवेशन संपण्याच्या अगोदर गणेश नाईकांच्या बरोबर आपण बैठक घेऊ आणि त्या गोष्टीचा प्रश्न सोडवू.
पण हा अनुभव प्रत्येक ठिकाणी येतो का? असे अधिकारी आहेत अनेक ठिकाणी वाटतं?
हे बघा, ज्याला गरज पडेल त्या अधिकाऱ्याचा जो बुरखा आहे तो आम्ही फाडू. फक्त चांगलं काम झालं तर आम्हाला काय ते एक्सपोज करायची गरज नाही. ओके.
हे होते सत्तेमधलेच आमदार होते गणेश नाईक, यांनी सरकारवरतीच आरोप केले की सरकारमध्ये बिल्डरांच्या दलाली करणारे अधिकारी आहेत असं गौप्यस्फोट केला आहे आणि ते वेळ आल्यावर त्याचा पर्दाफाश करू असंही त्यांनी सांगितलं. व्हिडिओ जर्नलिस्ट धीरजसह कपिल राऊत, झी मीडिया, mumbai.
Zee 24 taas.